उदयगिरीच्या मातीमधुनी गंध दरवळे नवा, संजय भाऊ आमच्यासाठी. उदयगिरीच्या मातीमधुनी गंध दरवळे नवा, उदयगिरीच्या मातीमधुनी गंध दरवळे नवा, संजय भाऊ आमच्यासाठी. तुफानातला दिवा, तुफानातला दिवा.
अतुल काकडे, अतुल काकडे,
कर्मयोगी कर्मयोद्धा तुझ्या.
अतुल काकडे चौथऱ्यावर या. माननीय नामदार संजय भाऊ बनसोडे साहेब यांचं आगमन छत्रपती शिवरायांच्या चौथऱ्यावर झालेला. कृपया सर्वांनी त्यांना रस्ता करून द्यायचा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ते छत्रपती शिवरायांना अभिवादन करतील. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपल्या मनी बाळगून तमाम उदगीरकरांनी त्यांना एकमुखी एकतर्फी विजय मिळवून दिलेला आहे. हा आपला प्रेम, हा आपला आशीर्वाद माननीय नामदार संजय भाऊ बनसोडे साहेबांनी केलेल्या निर्माण केलेल्या प्रेमाचा, विश्वासाचा प्रतीक या ठिकाणी आहे. सर्वांनी रस्ता करून द्या, अभिवादन करू द्या, अभिवादन करू द्या, रस्ता करून द्या. सर्वांनी सहकार्य करा कृपया, कृपया सर्व सर्वांना नम्रतेची विनंती, सहकार्य करा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अण्णाभाऊ साठेंचा, अहिल्यादेवी होळकरांचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, संजय भाऊ तुम आगे बढ़ो. अभिवादन झाल्यानंतर बाळासाहेब पाटोदे, साईप्रकाश पार्श्ववार, विनोद कपाळे, अजित फुलारे व मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार होईल. त्या सत्काराच्या नंतर या ठिकाणी बुरुजावर थांबून ते जनतेला अभिवादन आवाहन. हॅलो.
संजय भाऊंना या ठिकाणी मी सांगू शकतो, हा सत्काराचा कार्यक्रम वीस तारखे दिवशी संध्याकाळी ठरलेला आहे. भाऊ, बॅनरची ऑर्डर, फुलाचे हार वीस तारखेला रात्री दिलेले आणि तुमचा विजय मतदान झाल्या दिवशी रात्री झालेला या सर्व मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला. वीस तारखे दिवशी रात्री हाराची ऑर्डर आणि सगळ्या बॅनरची ऑर्डर झालेली आहे. भाऊ, आपल्याला या ठिकाणी जनतेला अभिवादन दोन मिनिटमध्ये करायचं आहे. भाऊ एक मिनिट, भाऊ एक मिनिट, भाऊ एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा भाऊ, भाऊ एक मिनिट थांबा, भाऊ एक भाऊ भाऊ एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी या सत्काराचं नियोजन वीस तारखेला रात्री ठरलेलं आहे. बाळासाहेब पाटोदे यांच्या वतीनं, मित्रमंडळाच्या वतीनं वीस तारखेला नियोजन ठरलं आहे. आपण तमाम जनतेला या ठिकाणी मार्गदर्शन करावं, आभार व्यक्त करावे.
छत्रपती साहेबांचा,
अरे आज उदगीरचा वाघ आला, विकासाचा पुत्र आलाय, ते म्हणजे संजय भाऊ बनसोडे साहेब. तुतारी बंद पडली, मुतारीत गेली.
भाऊ विजय विजय रथावर गेल्यानंतर सर्व मतदारांना संबोधित करतील. कृपया सर्वजण शांततेत थांबावं.
मित्रांनो, हा विजय हा जनतेचा विजय, हा विकासाला दिलेलं मत आहे आणि म्हणून हा विजय सर्व उदगीर आणि जळकोट मधल्या प्रत्येक जनतेला मी अर्पित करतो. आणि राहिलेले काम जे आहेत या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये मी शब्द देतो, जे राहिलेले काम आहेत मी सांगितल्याप्रमाणे ते पूर्ण करून देतो असा शब्द देतो.
आणि परत एकदा मनापासून, अंतकरणापासून, हृदयापासून तुम्हा सर्वांचे, उदगीरमधील सर्व जळकोट आणि उदगीरमधील सर्व जनतेचे मनातून, अंतकरणातून आभार या ठिकाणी व्यक्त करतो.